जेऊर येथे श्रावण मासानिमित्त अखंड वीणा उभारणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. अक्कलकोट तालुक्यातील जेऊर येथील पांडुरंग भक्तांनी ग्रामदैवत काशी विश्वेश्वर मंदिरात श्रावण मासानिमित्त अखंड वीणा उभारणीचे कार्यक्रम हाती घेतलेले आहेत. संपूर्ण महिनाभर सतत हरिनामाचा गजर करत वीणा खाली न ठेवण्याचा व्रत गावातील वारकरी मंडळींनी घेतला आहे. दिवस आणि रात्र टप्प्याटप्प्याने हरिनारायणाचा जप करत अखंड वीणा उभारणीचा कार्यक्रम चालणार आहे. यासाठी महादेव विरोडे, सिद्धाराम चप्पळगाव, मल्लीनाथ चप्पळगाव, गुरांना चप्पळगाव, श्रीशैल चप्पळगाव, शरणप्पा चप्पळगाव, काशीनाथ हमाले, बबलिंग तुकमाळी, राजशेखर कलमदाने, अनाराय दिवटे, मल्लीनाथ दिवटे, परमेश्वर चप्पळगाव, बसवराज तमदाणी, बसवराज तोळनुरे यांच्यासह गावातील भक्तगण परिश्रम घेत आहेत.
येथे काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये या ठिकाणी बघू शकता तुम्ही, पारायण चाललेलं आहे. हे पारायण करण्याचा उद्देश काय आहे आणि वारकरी लोक आमच्या सोबत आहेत, तर त्यांना विचारूया की पारायण तुमचं चालू आहे, केव्हापासून चालू आहे, कशामुळे चालू आहे? ಇದು ಎದ್ರ ಕಾಲ ಚಾಲು ಮಾಡಿರಿ? ಯಾವ ಉದ್ದೇಶ ಅದ? ಪಾರಾಯಣ ಮಾಡೋದು ಉದ್ದೇಶ ಏನದ? ಎಷ್ಟು ದಿನ ಆಯ್ತು ಚಾಲು ಮಾಡಿರಿ?
ನಾವು ಇದು ಈಗ 8 ವರ್ಷ ಚಾಲು ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ನಾವು ಒಂದು ದೇಶಕ್ಕೆ ಸುಖ ಆಗಲಿ,
ಅದು
ಎಲ್ಲ ಮಂದಿ ಸುಖಿದಿರಲಿ ಅಂದಾಗಿ ನಾವು ಇದು 8 ವರ್ಷ ಆಯ್ತು. ನಾವು ಹಗಲು ರಾತ್ರಿ ಕಂಟಿನ್ಯೂ ನಾವು ಇದು ಪ್ರಾಣ ಇಟ್ಕೊಂಡು.
ಹಗಲ ರಾತ್ರಿ म्हणजे दिवस रात्र या ठिकाणी पारायण चालू आहे. मग दिवस रात्र ಪಾರಾಯಣ ಮಾಡೋದಿತ್ತಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಹ್ಯಾಂಗ್ ಮಾಡ್ತೀರಿ? ಒಬ್ಬರು ಇರ್ತೀರಿ ಏನೋ ಟಪ್ಪ ಟಪ್ಪ?
ಇಲ್ರಿ, ಟಪ್ಪ ಟಪ್ಪ, ತಾಸ 2 ತಾಸ.
ಹಾ?
ಒಂದೊಂದು ತಾಸಿಗೆ ಒಬ್ಬೊಬ್ರು.
ತಾಸಿಗೆ ಒಬ್ಬೊಬ್ರು. ಮುಂದಕ್ಕೆ ಬರ್ರಿ ನೀವು.
ತಾಸಿಗೆ ಒಬ್ಬೊಬ್ರು. ಅದು ಇನ್ನೇ ಒಟ್ಟು ಕೆಳಗೆ ಇಡೋದಿಲ್ರಿ.
ವೀಣಾ.
ಕಂಟಿನ್ಯೂ ರೀ.
ವೀಣಾ ತಳಗ್ ಇಡೋದಿಲ್ಲ. ಇದು ಏನದ ಉದ್ದೇಶ ಏನು?
ಉದ್ದೇಶ ಏನು, ದೇವ್ರು ಚಲೋದಾಗಲಿ, ನಮಗೂ ಒಳ್ಳೇದು ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ.
ಹಿರಿಯ ಮನುಷ್ಯ ಐತ್ರಿ. ಒಬ್ರು ಹಿರಿಯ ಮನುಷ್ಯ ಕಾಯಂ ಮಾಡ್ತೀವಿ, ರಾತ್ರಿ ಜಾಗರಣೆ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅವ್ರು ತೀರ್ಕೊಂಡ ಬಳಿಕ ಅವ್ರ ಮಗ ಏನಂದ್ರೆ ಇದು ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಅವನು ಅವ್ರ ಮೊಮ್ಮಕ್ಕಳು ಮಾಡ್ರಿ, ನಾವು ಮಂದಿ ಅಲ್ಲಿ
ಅವ್ರ
ಪ್ರಥಾ ಇಟ್ಟು ಹೋಗ್ಯಾರ.
ಹಿಂದೆ ಮಾಡೋರು ಅವ್ರ ಮಗ ರೀ ಇವರು.
ಮೊದಲು ನಿಮ್ಮ ಮಗ ಮಾಡ್ತಿದ್ರು, ತಂದೆ ಮಾಡ್ತಿದ್ರು. ಮೊದಲು ನಿಮ್ಮ ತಂದೆ ಮಾಡ್ತಿದ್ರು. ಈಗ ನೀವು ಇದು ಪ್ರಥಾ ಮುಂದೆ ಒಯ್ಲಿಕತ್ತೀರಿ. ಅದು ಏನ್ ಫಾಯ್ದಾ ಆಗ್ಯದ ಕಿಂವಾ ನಿಮಗೆ ಏನು ನಿಮ್ಮ ತಂದೆಗೆ ಏನು ದೇವ್ರು ಏನು ಕನಸಿನಾಗ ಬಂದು ಹೇಳ್ಯಾನ ಅಥವಾ ಏನು ಹೇಳ್ಯಾನ, ಎದ್ರ ಕಾಲಾಗ ನೀವು ಇದು ಕಂಟಿನ್ಯೂ ಚಾಲು ಮಾಡಿ?
ನಮ್ಮ ತಂದೆಯವ್ರು ನಾವು ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ನೀವು ಬಿಡ್ಬೇಡ್ರಿ, ನೀವು ಇದು ಭಕ್ತಿ ವಿಷಯ
ನಿಮ್ಮ ಸ್ವತಃ ಸಲುವಾಗಿಲ್ಲ, ಇದು ಜಗದ ಕಲ್ಯಾಣ ಆಗಲಿ, ಊರದ ಕಲ್ಯಾಣ ಆಗಲಿ, ಈ ಉದ್ದೇಶದಿಂದ ನೀವು ಪಾರಾಯಣ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ.
ದೇವ್ರ ನಾಮಸ್ಮರಣೆ, ಭಕ್ತರ ನಾಮಸ್ಮರಣೆ, ಇದರಿಂದ ದೇವ್ರ ಆಗಲಿ ಅಂತ ನಾವು ಮಾಡ್ಬೇಕು.
आतमध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकता, कंटिन्यू पारायण, विणा खाली ठेवायचं नाही. हा श्रावण मासमध्ये विणा खाली ठेवायचं नाही. प्रत्येकजण एक एक तासाला किंवा दोन दोन तासाला व्यक्ती बदलतोय, पण विणा खाली ठेवत नाही. सतत यांचं या ठिकाणी पारायण चालू आहे. हा याचा उद्देश काय आहे? एकंदरीत पाहिलं, STAR NEWS या ठिकाणी भेट दिलेलं आहे. स्टार न्यूजशी संवाद साधत असताना त्यांचं एकच म्हणणं आहे, जगत कल्याण हा एकच उद्देश ठेवून या ठिकाणी आम्ही पारायण करतो. देवाचं भक्ती नामस्मरण केल्यानं मनाला शांती मिळते, अशा प्रकारची प्रतिक्रिया जेऊरकरांनी दिलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता सर्वांचं, या ठिकाणी वारकरी उपस्थित आहेत. या वारकरींच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल, त्यांच्या चेहऱ्यावर देखील एक निर्मळ मन, निर्मळ झरा ज्याप्रमाणे वाहत आहे त्या प्रकारचं निर्मळ मन त्यांच्यामध्ये आहे असं दिसून येतंय. यांचा उद्देश एकच आहे, जगत कल्याणासाठी पारायण चालू ठेवणे. विणा ह्या श्रावण मास असल्याकारणाने विणा अजिबात खाली ठेवत नाही. प्रत्येक तासा तासाला किंवा 2 तासाला एकदा अशा प्रकारचं एक्सचेंज करत दिवस रात्र पारायण या ठिकाणी जेऊर काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये चालू आहे. कॅमेरामॅन श्रावणीसह मी दत्तात्रय हेळी, STAR NEWS SOLAPUR.